सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे. सालाबाद प्रमाणे या वर्षी श्री आबई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानातला गडी क्रमांक 11 ते 17 खालती निघालाय. 18 ते 20 चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्यायचे, 3 गडी या ठिकाणी बरोबर जातील.
अशा पद्धतीनं या गाड्यांची नोंद इथं केली जाते आणि असे गट पाडले जातात. हे आमच्या गावचे युवा कार्यकर्ते विनोद सुर्वे या आणि इथं गटाच्या चिठ्ठ्या यामध्ये टाकल्या जातात आणि नंतर गट जाहीर जातात आणि इथं पावत्या केल्या जातात. अशा पद्धतीने सगळे हे शेतकरी बंधू आणि बैलगाडी प्रेमी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. तर आज आपण आहोत आबईचीवाडी, तालुका कराडमध्ये. आज अभयदेवी यात्रेनिमित्त खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
15 खाली 16, 17 खाली 18, 19, 20 मला गाड्या झुकणार का?
हे आहे मैदान पूर्ण.
हो, ती कशाला आणली?
पूर्ण मैदान. या बाजूला सगळे
अहो, जाहिरात मैदान कुठं? अहो, त्या दोन
वाजव वाजव. हा आवाज महत्वाचा, खतरनाक असतो. वाजव वाजव एकदा. अरे वाजव एकदा. माझ्या जाळ काढशील. हे असा आवाज खतरनाक असतो आणि ह्या आवाजाला खरे बैलांचा हे प्रेम आहे. हे आवाज म्हणजे बैलांचं प्रेम आहे. आजच्या या बक्षिसाचं पहिलं, म्हणजे आजच्या या स्पर्धेचं पहिलं बक्षीस आमचे परममित्र, आमचे बंधुमित्र सुनील बामणे दादा, युवा नेते, युवा उद्योजक यांच्या हस्ते 71,000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. आपण दिवसभर जरायचं आता फुटेज करून मी तुम्हाला याचा ब्लॉग दाखवतो छान. शेतकऱ्यांचा नाद आणि बैलगाडींसाठी म्हणजे बैलांसाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवतो आता. हे स्टॉल आहे इथं. हा स्टॉल इथं मस्त आहे. ह्याला काय म्हणतात?
घुंगूर, बैलाच्या गळ्यातील घुंगूर कांडा म्हणतो.
हा आहे घुंगूर कांडा. अजून?
त्याच्यात 18 गडी, हा लहान वासरांचा कांडा आहे, हा मोठ्या बैलांचा डबल लाईनचा आहे, 3 लाईनचा आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या किमतीचे कंडे मिळतात.
ओके ओके चाबूक, चाबूक कुठे आहे?
हे इकडं आहे.
चाबूक बघा, हे चाबूक आहे. चाबूक आहे.
कवड्याची.
कवड्याची माळ म्हणजे बैलांना नजर लागू नये किंवा हे मुरकी.
चमड्याची मूर्ती. मणिकंडा.
मिनी कंडा.
पायातला धागा.
गळ्यातला धागा यो पायातला धागा आहे ना? ही मुसन काय?
हा, हे मोरकी.
मोरकी, हा ही मोरकी.
मोरकी.
कंडे आले.
काय काय काय?
रेग्युलर कंडे आले.
कंडी.
कंडे.
Okay okay okay.
कंडे म्हणायचे.
कुठून आलाय तुम्ही?
मी इथूनच, पोतले गाव माझा.
पोत म्हणजे बनवता तुम्ही स्वतः का? हे आहेत आपले पोतले गावचे. बैलांना किंवा लागणारं सगळं साहित्य असतं ते बनवतात स्वतः आणि हे प्रत्येक शर्यतीच्या जागी हे विकायला जातात. महाराष्ट्रामधून यांना प्रचंड मागणी आहे. खूप सुंदर दुकान कुठे आहे?
दुकान पण आहे. विंगात आहे.
विंगामध्ये यांचं स्वतःच दुकान आहे. कराडचे आहेत. आणि अहो, हे घुंगरू महत्वाचे तुम्हाला दाखवायचे राहिले. हे हे बघा कसं छळलाम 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 या नादावरती बैल खरी पळत असतात आणि खूप सुंदर असं हे दुकान तुम्हाला इथं मी दाखवतोय. आणि ही घंटी.
घंटी कंडा म्हणायचं.
घंटी कंडा.
व्यसन आहे.
व्यसन मिळेल इकडं, सगळं मिळतेच तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला खूप छान या पद्धतीनं समालोचक आणि निवेदक जे असतात त्यांची ही व्यवस्था केलेली असते. Live camera.
गाडा क्रमांक 15चा निकाल. 15 मध्ये एकत्र येऊन एकमत करून पंचाने सामना निकाल दिला. तास क्रमांक 3 वरून आलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तुकाराम यादव येरवळे आणि 4 वरून आलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सुप्रे या दोन गाड्यांना सामना निकाल दिला. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ अभयचीवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाडी म्हणलं की नाद लागतो, नाद. वय किती पण असू दे, पण नाद महत्वाचा असतो. बाबा नमस्कार, कुठून आला?
मुंडेच ना.
बर बर बर. कसं वाटतं मैदान?
चांगला आहे.
चांगला आहे ना? तुम्ही कुठं कुठं गेलाय मैदान बघायला?
हा.
मैदान बघायला कुठं कुठं गेलाय?
लांब लांब जातो.
होय, बर बर बर. ऊन किती पण असू दे, ऊन ऊन किती पण असू दे, सावलीची व्यवस्था कशी केली बघा आमच्या गाववाल्यांनी. हो का?
हा, नमस्कार. ती व्हिडिओ दाखव.
ट्रॉली खाली बसलेले सगळे बघा.
काय चाललंय ते कळू दे.
या मैदानातले हे बघा तरुण तडफदार, ही नवीन पिढी तयार होत्या. हे कसं चाललंय नियोजन? हा.
एकदम टॉप.
बरं, आणि काय काय सुविधा काय काय दिल्या आपल्या यात्रा कमिटीनं?
सगळं बॅरिकेड हे सगळं.
अजून?
अजून गाड्या लावा जागा.
लाईव्ह वगैरे आहे का? आणि ॲम्ब्युलन्स? हा.
सगळं लाईव्ह आल्या.
नियोजन सगळं केलं ना व्यवस्थित? चालेल, एकदा आबाईच्या नावानं जोरात म्हणायचं. नमस्कार. अतिशय सुंदर असं आबाईचीवाडीचं मैदान हे प्रत्येक वर्षी भरवलं जातं. तर आज ह्या मैदानामध्ये आलेला आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि कराड तालुक्याचा अभिमान असणारा आमचा चरेगावचा डबल हिंद केसरी स्वामी आणि हे स्वामीचे मालक आहेत.
किती वर्ष झालं तुम्ही सांभाळताय बैलाला?
बैल हा 3-3.5 वर्ष झालं बैल सांभाळतो.
3-3.5 म्हणजे किती वर्षापासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहात?
तसा नाद जुना होता, पण आता स्वामी आल्यापासून नाद चालू झाला, म्हणजे बंदी उठल्यापासून चालू केला बैल.
म्हणजे बैलगाडी शर्यतीची बंदी उठल्यानंतर ह्यांनी पुन्हा बैलगाडी शर्यतीमध्ये ह्यांनी लक्ष घातलं आणि हा त्यांनी महाराष्ट्राला दिला तो हा स्वामी. अतिशय सुंदर असा हा स्वामी आहे आणि कालच या स्वामीचा वाढदिवस झाला आहे. तमाम सर्व बैलगाडी प्रेमींच्याकडून स्वामीला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. कारण खरं सांगू का की घरातली माणसं सांभाळणं खूप सोपं असतं, पण माणसासारखं प्रेम करणारं जनावरं सांभाळणं आणि त्याला माणसाळणं हे अतिशय कठीण गोष्ट असते. असाच हा आपला हा स्वामी आणि स्वामीनं आत्तापर्यंत शर्यती जिंकून ही थार स्वामीच्या सेवेसाठी असती. म्हणजे रस्त्यावर थार आणि मैदानामध्ये स्वामीचा थरार ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. यानं असंच पुन्हा एकदा हिंदकेसरी जिंकावी, महाराष्ट्रामध्ये नाही महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन यानं शर्यत जिंकावी असे आपण प्रतीक्षा करूया. अशा पद्धतीनं फिनिश झाल्यानंतर बैलांना थांबवणं किती अवघड असते बघा. शर्यत थांबली, जिथं थांबते तिथं बैलांना थांबवणं किती अवघड असते बघा. त्याच्या मागं पळणारे हे सगळे मालक. हे किती वेळाच्यात तास हे गटात पळाला? हां, 27 मध्ये पळालेली ही बैल आहेत. बैलगाडी शर्यत म्हणले की पहिल्यांदा येतं ते स्नॅक्स सेंटर. म्हणजे आता गरमी आहे तर गरमीच्या ठिकाणी मस्तपैकी असे बघा इथं कलिंगड वगैरे विकायला आलेले असतात. कसा होतो धंदा? धंदा बरा आहे ना? हां, म्हणजे शर्यतीमध्ये येणाऱ्या प्रत्येक बैलगाडी प्रेमींच्यासाठी इथं नाश्ता असेल, कोल्ड्रिंक्स असतील, थंड असेल. हे आता हे कोल्ड्रिंक्सचं स्टॉल आहे. तर आज आपण आहोत आबाईचीवाडीमध्ये. आबाईचीवाडीचं हे मैदान आणि आबाईचीवाडी गावचा हा आमचा आबा ड्रायव्हर, म्हणजे गावातच आपलं नाव किती मोठं करतो हा पोरगा, अतिशय स्वाभिमान आहे आमच्या गाववाल्यांसाठी. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये स्टंट करणारा म्हणजे बिन दोऱ्या धरता किंवा बिन व्यसन धरता आणि बिन शेपटी धरता असा उभा राहून वाघासारखी शर्यत पूर्ण करणारा आमचा हा आबा अतिशय सुंदररित्या हा बैलगाडी पळवतो. जॅकी म्हणणं सुद्धा ह्याच्यासाठी म्हणजे ह्याला आम्ही तर ह्याला टायगर श्रॉफ म्हणेन, ह्याला स्टंट करतो खतरनाक आबा. म्हणजे प्रत्येक शर्यतीमध्ये हा 10-15 गाड्या पळवतोच पळवतो. आबा, तुला पुढच्या वाटचालीसाठी तुला गाववाल्यांच्याकडून आणि तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी प्रेमींच्याकडून तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही आहे लाईव्ह सिस्टीम, म्हणजे शर्यतीवरती अचूक लक्ष ठेवणं हे लाईव्ह टीमचं काम असतंय. एक मिनिट,
उद्या कुठं 12 तारखेला पाहणार आहे ना बाबा?
ही आहे Live team. या लाईव्ह टीममधून सर्वांना ऑनलाईन निकाल देणे किंवा सर्व शर्यतीवर लक्ष ठेवणे हे ह्या ऑनलाईन टीमचं काम असतं. इथून किती कॅमेरे आहेत आपले?
आपले 3 कॅमेरा आणि ड्रोन.
3 कॅमेरा आणि ड्रोन, आणि त्या ड्रोनचं सगळं फुटेज ॲट अ टाईम या मशीनमध्ये येतं आणि इथून एडिट होऊन हे रिव्हर्स फॉरवर्ड करून हे पंचांना इथं ह्या अंतिम रेषेवरती निर्णय दिला जातो. त्याच्यामुळं क्रिकेटचा जसा निर्णय असतो तसा हा निर्णय हे ऑनलाईन टीम देत असते. आपलं नाव आणि हे सांगा.
Pawan Yadav, P3 live
हा, पवन यादव आमचे आहेत, हे P3 लाईव्हचे आणि त्यांची महाराष्ट्रभर सगळीकडे सर्व्हिस असते.
सर्वे सर्वा.
गारवा ग्रुप कुमारी आद्या पाटील आणि गाडी क्रमांक 21 ची गाडी. घे पटपट चल. सेमी फायनल एक तास क्रमांक 2 भैरवनाथ प्रसन्न शार्विल पलवान केसे धोत्रेवाडी 27 मधली गाडी. एक तास क्रमांक 3 स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस गाडी क्रमांक 18 ची गाडी.
सेमीफायनलचे गट तयार करायचं चालू आहे.
सेमी एक तास क्रमांक 4 कुमारी श्रावणी विश्वास पाटील कापूसखेड तांबे मंगेश पवार शिर्डी सातव्या गटातली गाडी. आणि सेमी एक तास क्रमांक 5 देवराज शहाजी पाटील सुपणे गाडी क्रमांक 8 ची गाडी. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारा हा पहिला सेमी काढला. सातवा सेमी या मैदानातला वळा. सुंदर असं भव्य आणि दिव्य अभय देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अभय शिवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सातवा सेमी वळतो.
कोण होतोय सातवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? काही क्षणात जाऊ दे. अभय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सातवा सिमी सुटतोय.
कोणाच्या नसीबी सातव्या सेमीचा मान.
आता सुंदर अशी गाडी पळवली बाजीनानं. याबद्दल बारक्या भावाला मोठा भाव संताबाबा वाघवाडीकर यांच्याकडे बाजीनाला 1000 रुपयाचं बक्षीस वाढलाय. बाजीनाला मोबाईल चेक कर आणि पैसे आले की आम्हाला नक्की सांगायचं. आणि समाजाकडे 1000 रुपयाचं बक्षीस संताबाबा तुझ्या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. बारक्या भावाचं कौतुक केलं मोठ्या भावानं. रोख रक्कम.
माग सर,
5 चार गाड्या आणि चार गाड्यांचा रणसंग्राम.
ए माग सर, ए माग सर, जरा असं.
कोण होते फायनलला बाजी?
वंडाच्या तात्याचं निर्वाद वर्चस्व.
अभयदेवी यात्रेनिमित्त आयोजित भव्य बैलगाडी शर्यत आहे. एक आदत एक बैल. पहिलं बक्षीस आहे 71,000 युवा नेते सन्माननीय सुनील बामणे यांच्या वतीनं. दुसरं बक्षीस आहे अंकुश शामराव काटकर, तंटामुक्त अध्यक्ष रमेश एकनाथ सुर्वे, अशोक बबन माने, विजय फतेसिंग पाटील फौजी आणि राजेंद्र विठ्ठल पगडे 51,000 रुपयांनी मानाची ढाल. तिसरं बक्षीस आहे 41,000 रुपये देवकृपा कन्स्ट्रक्शन दादासाहेब शिंदे. चौथं बक्षीस आहे 31,000 रुपये युवा उद्योजक आकाश जयवंत जाधव, आई मंगल कार्यालय व श्रीमंत पाटील यांच्याकडून 21,000 रुपये. पाचवं बक्षीस आहे साई सिद्धी स्प्रिंग गॅरेज, आमचे बंधू संदीप, आमचे पुतणे संदीप भीमराव काटकर यांच्याकडून. सहावं बक्षीस आहे 11,000 रुपये महादेव कृष्णा येडगे यांच्या स्मरणार्थ आणि सिद्धार्थ रोहित येडगे यांच्याकडून. सातवं बक्षीस आहे 7,000 रुपये भागवत सीताराम सुर्वे यांच्याकडून. असंही उत्तम असं नियोजन केलेलं आहे आबईचीवाडी ग्रामस्थांनी. आणि सेमीफायनलमध्ये 2 नंबरला उतरलेल्या गाडीला 1,000 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. आणि ढाल ज्यांनी दिलेले आहेत ते आमचे सुरेश सुर्वे फौजी, तुकाराम शेलार, विकास शेडगे मुंबई पोलीस यांच्याकडून आहे. लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे आमचे पवन यादव येरवळे, P3 live. झेंडा पंच आहेत, हे कमिटीचा झेंडा पंच आहेत आणि समालोचक आहेत बबलू भैया देसाई कोळेकर, किसन भिसे रिसवडकर, रणजित बनसोडे मवडेकर आणि विशाल यादव साळशिंबेकर. ज्या यात्रेवरती बारकाईनं नजर ठेवली जाते तो हा पवन लाईव्ह P3 यांच्या मार्फत फायनलचा निकाल दिला जातो आणि बारीक लक्ष दिलं जातं. बघा हे आमचं पुतणे बघा हे किरण आणि हे आनंदा उकली करा. बघा सर, कसे वाटतात, कसं नियोजन कसं आहे?
अतिशय छान आहे.
तुम्ही कुठं कुठं जाता बैलगाडी बघायला?
मस्त जातो, युवती मुंडाळ कराड तालुक्यात जिकडे असेल तिकडे जातो बघायला.
तुम्हाला सगळ्यात आवडता वडापाव कुठला?
माऊली वडापाव.
सागर पाटलांचा.
सागर पाटलाचा.
वा वा, ठीक आहे ठीक आहे. हे नियोजन कसं वाटलं इथलं?
हा, एक नंबर.
एक नंबर आहे ना?
हो हो.
वा, चला या माझ्याबरोबर. आता जिथं सेमीफायनलचा थरार पूर्ण झालेला आहे आणि आता फायनल सुरू होईल. आबईचीवाडी पंचक्रोशीतील सर्व बैलगाडी प्रेमी इथं आलेले आहेत. अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. वातावरण पण अतिशय सुंदर आहे. गार वारा आहे, ऊन आहे पण गार वारा आहे. हा आमचा आहे सोन्या ड्रायव्हर, आबईचीवाडीची आन बान शान. बघा, कधी बाईट देत नाही, कुणाला बाईट देत नाही, फक्त काम एक काम.
ओम शेठ, ओम शेठ, इकडे बघा. ए ओम, इकडे की ओम इकडे. कसं नियोजन कसं केलंय?
कडक केलं.
काय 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 सोय सोय काय काय केल्या?
सगळी सोय केली. सोन्या ड्रायव्हरनं सगळे एक नंबर केले.
आणि कोण कोण आहे?
सगळी जायची गावची कमिटी सगळी. विशाल नाव का तिथे बसलेत त्यांनी आणि ती तारामला.
चिट्ट्या आणि बाबा चला फायनल तरी तास क्रमांक 1 बाबांच्या हस्ते डावीकड कुणाच्या नशिबी यावर चला कुणाच्या नशिबी डावीकड आहे. फायनल तरी तास क्रमांक 1 Mohammad Ali Aamir Shaikh risk group Karad semifinal 4 मधली गाडी.
थांबा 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 थांबा
फायनल तरी तास क्रमांक 2
हात मागे.
आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव दुसऱ्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 3 स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील माजी सरपंच सुपणे सातव्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 4 ज्योतिर्लिंग प्रसन्न विठ्ठलादेव प्रसन्न रायफल प्रेमी कोपर्डे हवेली सहाव्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 5 स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव भारुडवाडी पहिल्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 6 सैतान फॅन्स क्लब वारुंजी पाचव्या सेमीतली गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक 7 नेहमीप्रमाणे लगान सर्जा फॅन्स क्लब शिरगाव. हा फायनलचा फेरा आहे. फायनलची बैलगाडी मालक 10 मिनिटात गाड्या झुपायला घ्या.
क्वार्टर फायनल वाले, क्वार्टर फायनल वाले येते सगळे आलेत का? हा हे नाव
या ठिकाणी समालोचन करताना 300 रुपये पारितोषिकाला आपलं धन्यवाद. दिलती गाडी स्वामी बाजी ग्रुप अब्दारवाडीकर या.
थांब की आलो, एवढं एवढं देतो की थांब.
अब्दारवाडीकर आलेत का? हा.
निकेत
तिसऱ्या सेमीतली गाडी रमेश कवाले पाटील पोलीस पाटील विंग कराड. जावा एकानं जावा कोणीतरी. चौथ्या सेमीतली गाडी हनुमान प्रसन्न प्रशांत झेंडे आगाशिवनगर माचीस. आलंय का माचीस?
चला
आहे आहे. पाचव्या सेमीतली गाडी सिद्धनाथ प्रसन्न आयुष पियुष जाधव मारुल हवेली उमर कांचनकर. मारुलकर आलेत का? हातवर करा. हा मी इकडं आहे.
जरा भाऊ
सहाव्या सेमीतली गाडी कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे. शिरवडेकर आहेत का? हा. आणि सातव्या सेमीतली गाडी मोहम्मद अली आमिर शेख रिस्क ग्रुप कराड.
आहे का, आले का कोण? हा
आले सगळे आहेत. कोण कुठं जात नाही, सगळे इथंच आहेत.
अजून एक आहे की. हा सातव्यातलं नाव घ्या डबल.
शंभू गौडवाडी कोकणा आहे की तुझा माझ्याकडे.
हा
हे आहेत आमचे वस्ताद. कशी वाटते शर्यत?
एक नंबर.
नियोजन कसं केलंय?
एक नंबर.
हा.
एक नंबर केले.
कालचा बघितला का तुम्ही व्हिडिओ केलेला?
नाही, कालचं नाही.
नाही बघितला होय? बघा, हे आमचे पाहुण्यात. बघा, हे कसं आता पहिल्या शर्यती आणि आत्ताच्या शर्यती काय फरक आहे?
चालले, बराच फरक आहे. तसं कसं आहे, निकाल हा करेक्ट आहे आणि झेंडा पंच हे बी चांगले आहे. पहिलं वाची इतकं हे चालत नव्हतं, पण आता हे चांगलं आहे.
ओके, म्हणजे इथून पुढे अजून सुधारणा होतील.
हो, सुधारणा, पुष्कळ सुधारणा झाल्या.
Okay okay
आणि आबा, ऐका की वाकडाच्या तासात गाडी हे सगळे मागं काढा इकडं, नाही पुढे जाऊ.
आता फायनलचा थरार तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल. आबाईचवाडीचं हे मैदान, इथं स्वतः आता सगळं नियोजन करायचं चाललंय. सगळ्यांना बॅरिकेडिंगच्या बाहेर घालवल्यानंतर हे फायनल प्रॉपर चालू होईल.
या ठिकाणी
आबा, हा आबा आहे आमचा.
वाघाव गावचे माजी सरपंच बुलेट किंग आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक
हा आता नियोजन सगळं करतोय. आता फायनलला तो पळवत नाही, कारण त्याला फायनल नियोजन करायचं आहे.
सन्मान होत आहे.
कृष्णात पैलवान वाघावकर यांच्यावर या ठिकाणी मूर्ती देऊन सर्वांना सन्मानित केले जाणार आहे.
सुपणे ग्रामपंचायत यांचाही आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान होत आहे, स्वीकार करायचा.
हे आबा, ही माग जाऊन त्या तासात गाड्या इकडे इकडे नव, पुढे जाऊ दे पुढं.
अर्जुन सन्मान होत आहे. दादा शिंदे यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. दादा शिंदे. ते जवळ यायचं आहे.
दोघात लढत, पलीकडे बाजूला, अलीकडे अमर आणि अमरचे वीर आज या ठिकाणी या सोन्या बैलाची मालकीण.
हे हात वर करा मला हे असं. अच्छा, शर्यतीचा फायनल. चल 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 चल.
आपल्यावर नितांत प्रेम करणारा हा एक निष्ठावंत कार्यकर्ता.
चला.
आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली इंटरप्राइजेस चरेगाव. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी त्यामध्ये वारंगकरांचं नाव आता ऐकायला भेटणार हे आज या ठिकाणी.
आजच्या आबाईचीवाडीच्या फायनलचे मानकरी आमच्या सुपणेचे पाटील सरपंच लालासाहेब पाटील आणि आज ह्यांच्या बैलगाडीनं हे पहिलं क्रमांक मिळवलेला आहे. बैलगाडी चालक आणि सर्व यांचं खूप खूप अभिनंदन.